प्रकारे फास्ट लोकल या ठिकाणी थांबते दिव्यामध्ये, तशीच दिवा CST दिव्यापासून ज्याची सुरुवात जी आहे ती त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्यासाठी वारंवार सगळेच लोकप्रतिनिधी या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करतो. आज या ठिकाणी राजू पाटील देखील उपस्थित आहेत, त्यांची मागणी त्या ठिकाणी आहे. आज वाघोले जे असतील किंवा आमचे सगळे इकडचे लोकल प्रतिनिधी असतील, या सगळ्यांची मागणी आहे, लोकांची मागणी आहे की दिवा CST local त्या ठिकाणी चालू पाहिजे. त्यासाठी वारंवार आमचा पाठपुरावा चालू आहे. या ठिकाणी होम प्लॅटफॉर्मचा एक विषय आहे, तो टेक्निकल एक विषय आहे. त्याचबरोबर लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत त्या ठिकाणी त्याच्या प्लॅटफॉर्मची लेंथ जी आहे ती वाढवावी लागेल. त्याच्यामुळे जे आहे आणि त्याचबरोबर जेव्हा कुर्ल्याच्या पुढची जी 5वी आणि 6वी लाईन ती पण जेव्हा कार्यान्वित होईल तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे या पूर्ण सबर्बन एरियामध्ये आपण रेल्वे जे आहेत, ह्या ट्रेन ज्या आहेत, लोकल ट्रेन्स ह्या आपण वाढवू शकतो. आता 5व्या 6व्या लाईनमुळे पण अतिरिक्त रेल्वे जे आहेत त्या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. पण भविष्यामध्ये जी CSTला आपल्याला चालू करायची आहे दिव्यावरून, त्याच्यासाठीही आम्ही वारंवार पाठपुरावा करतो आणि नक्कीच त्याच्यामध्ये यश जे आहे ते आम्हाला येणाऱ्या काळामध्ये मिळेल. ते ही आता 5वी आणि 6वी लाईन आपल्या कल्याण लोकसभेमधील गेले अनेक वर्ष लोक प्रतीक्षित होते. आता तिसऱ्या आणि चौथ्या लाईनचं पण काम देखील त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. चिखलोली रेल्वे स्थानक असेल जे अनेक वर्ष प्रलंबित होतं अंबरनाथ आणि बदलापूरमधलं, ते देखील आता मंजूर झालं, त्याचं काम देखील त्या ठिकाणी सुरू झालं. तर अशा अनेक कामं जी आहेत ते गेल्या 10 वर्षामध्ये जे आहे हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंबहुना पूर्ण देशामध्ये आणि या कल्याण लोकसभेमध्ये देखील झालेली आहेत. यासाठी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि जे कोणी या अगोदर आता अश्विनी वैष्णव जी आहेत रेल्वे मिनिस्टर, याच्या अगोदर सुरेश प्रभूजी होते, या सगळ्यांचाही खूप खूप या ठिकाणी धन्यवाद की मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो या ठिकाणी देण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी केलेलं आहे.